नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी कोडी म्हणजेच ओळखा पाहू मी कोण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. उन्हाळ्यात तुम्ही मला घाबरता, पण हिवाळ्यात मलाच खातात. पावसाळ्यात माझ्यामुळेच दिसते इंद्रधनुष्य. ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे ऊन. अशी कोणती गोष्ट आहे जिला आपण कापतो, पिसतो आणि वाटतो सुद्धा, पण खात मात्र नाही? ओळखा पाहू कोणती? उत्तर आहे खेळायचे पत्ते. मला चार पाय आहेत, परंतु मी चालू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे टेबल. असे कोणते फळ आहे जे आपण न धुता खातो? ओळखा पाहू कोणते? उत्तर आहे केळी. असं काय आहे ज्यातून जेवढे तुम्ही बाहेर काढतात तेवढाच तो वाढत जाईल? ओळखा पाहू काय? उत्तर आहे खड्डा. दात आहेत पण चावत नाहीत. गुंता होता काळ्या शेतात, सगळे माझ्यावर सोपवतात. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कंगवा. असे काय आहे जे पंखापेक्षा अधिक हलकं आहे, परंतु जगातील सर्वात बलवान माणूस देखील त्याला जास्त काळ रोखू शकत नाही? ओळखा पाहू काय? उत्तर आहे श्वास. माझ्या नावात फळही आहे व फुलही आहे, पण मी फळही नाही व फुलही नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे गुलाबजामुन. मी एका हत्तीच्या आकारा एवढी आहे, परंतु माझे वजन काहीही नाही. ओळखा पाहू मी कोण?
उत्तर आहे हत्तीची सावली. कोकणातून आला एक भट, त्याला धर की आपट, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे नारळ. हातात आल्यावर शंभर वेळेस कापतो आणि थकल्यावर दगड चाटतो, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे चाकू. असे काय आहे जिच्या डोळ्यात बोटे टाकली तर ती तोंड उघडते? ओळखा पाहू काय? उत्तर आहे कात्री. कोंबडी अंडी देते, गाय दूध देते, पण असे कोण आहे जो अंडी व दूध दोन्ही पण देतो? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे दुकानदार. असे काय आहे जे गिळले जाऊ शकते परंतु कधीकधी ते सुद्धा तुम्हाला गिळून टाकू शकते? ओळखा पाहू काय? उत्तर आहे गर्व किंवा अहंकार. असा कोणता महिना आहे ज्या महिन्यात लोक कमी झोपतात? ओळखा पाहू कोणता? उत्तर आहे फेब्रुवारी. धन्यवाद.